श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीने कार्तिक महिन्यात या तीन गोष्टींचे दान केले तर माझ्यावर विश्वास ठेवा, तो आयुष्यात कधीही गरीब राहणार नाही. मित्रांनो, कार्तिक महिन्याचा काळ हा तो दिव्य प्रसंग आहे जेव्हा देव स्वतः पृथ्वीवर अवतरतो आणि आपल्या भक्तांच्या घरी येतो. हा महिना केवळ पूजा किंवा उपवासासाठी नाही, तर आत्म्याला शुद्ध करण्याचा आणि आपल्या जीवनातील पापे पुसून टाकण्याचा प्रसंग देखील आहे. असे म्हटले जाते की जो व्यक्ती कार्तिक महिना संपण्यापूर्वी तीन विशेष गोष्टींचे दान करतो त्याच्या जीवनातून गरिबी कायमची दूर होते. कारण दान हे केवळ पैशाचे व्यवहार नाही, ते हृदयाच्या शुद्धतेचे आणि आत्म्याच्या नम्रतेचे प्रतीक आहे. ज्या दिवशी एखादी व्यक्ती खऱ्या भावनेने दान करते त्याच दिवशी त्याचे भाग्य बदलते. म्हणूनच आजची कथा लक्षपूर्वक ऐका, कारण ती केवळ दानधर्माबद्दलच बोलणार नाही, तर भगवान विष्णूंना कोणते तीन दान खूप प्रिय आहेत आणि ते केल्याने अनेक जन्मांची दारिद्र्य दूर होते हे देखील सांगेल. प्रिय प्रेक्षकांनो, ही कथा तुम्हाला त्या रहस्याकडे घेऊन जाईल जे आपल्या ऋषीमुनींनी त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून शोधून काढले होते की जोपर्यंत संपत्तीचा वापर इतरांच्या फायद्यासाठी केला जात नाही तोपर्यंत ती आनंद देत नाही. तर आज आपण कार्तिक महिना संपण्यापूर्वी ते दैवी रहस्य समजून घेऊया की कोणते तीन दान जीवनात कधीही कमतरता येऊ देत नाही. मित्रांनो, कार्तिक महिन्यातील पहिले आणि सर्वात पवित्र दान म्हणजे दीपदान. दीपदान म्हणजे फक्त दिवा लावणे नाही, तर त्याचा अर्थ आपल्यातील अंधार दूर करणे आहे. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा ते फक्त तेल आणि वातीचे नसते. आपली श्रद्धा, आपली शक भक्ती आणि आपली कृतज्ञता त्यात जळते. असे म्हटले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती तिळाच्या तेलाचा दिवा लावते आणि भगवान विष्णू, तुळशी माता आणि गंगा मातेच्या नावाने दान करते तेव्हा ते आपल्या जीवनातील अंधार दूर करतात. प्रिय भक्तांनो, जेव्हा कार्तिक महिन्यात संध्याकाळ होते आणि सूर्य पश्चिमेला मावळू लागतो तेव्हा तो काळ सर्वात शुभ असतो. त्यावेळी तुमच्या अंगणात तुळशीच्या झाडाजवळ किंवा मंदिरात तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तो दिवा लावताना तुमच्या मनात ही भावना ठेवा, हे प्रभू, ज्याप्रमाणे दिवा अंधार करतो त्याचप्रमाणे माझ्यातील अज्ञान, लोभ, क्रोध आणि आसक्ती दूर करा.
जो व्यक्ती या भावनेने दिवा दान करतो त्याच्या आयुष्यात कधीही अंधार येणार नाही. तुळशी माताजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने तुम्ही धार्मिकता आणि भक्तीचा दिवा लावता. ज्या घरात तुळशीच्या झाडाखाली दररोज दिवा लावा जातो तिथे आसुरी शक्ती प्रवेश करू शकत नाही, गरिबी टिकत नाही आणि संघर्ष होत नाही. देवी लक्ष्मी स्वतः त्या घरात प्रवेश करते आणि म्हणते, जिथे दिवा लावला जातो तिथे मी राहते. कार्तिक महिन्याच्या प्रत्येक दिवशी आणि विशेषतः पौर्णिमा किंवा अमावस्येच्या रात्री जर कोणी भगवान विष्णूच्या मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर त्या दिव्याची ज्योत स्वर्गात पोहोचते. भगवान स्वतः म्हणतात, जो माझ्या नावाने दिवा लावतो त्याच्या जीवनातील अंधार मी दूर करतो. एका प्राचीन कथेत एका गरीब महिलेची माहिती आहे जी वर्षभर पैसे वाचवत असते आणि कार्तिक महिन्यात दिवे दान करत असे. एकदा तिने फक्त एकच दिवा लावला, परंतु तिची भक्ती इतकी प्रबळ होती की त्याचा प्रकाश स्वर्गातही दिसत होता. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि म्हणाले की या महिलेचा जन्म अंधारात होणार नाही. तिच्या पुढच्या जन्मात ती त्याच नगरीची राणी बनली. म्हणूनच कार्तिक महिन्याच्या शेवटच्या दिवसात जेव्हा हा पवित्र काळ संपणार आहे, जर एखाद्या व्यक्तीने तिळाच्या तेलाचा दिवा लावला आणि तो दान केला तर तो त्याच्या आयुष्यातील गरिबी कायमची संपवतो. आज तुम्ही जो दिवा लावला तो केवळ मातीचा दिवा नाही, तो तुमच्या भविष्याचा पाया आहे. त्या दिव्यात तुमच्या श्रद्धेचा प्रकाश, तुमच्या कर्माचे तेज आणि तुमच्या नशिबाचे तेज आहे. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा की तो दिवा फक्त एका क्षणासाठी जळत नाही, तो तुमचे भविष्य प्रकाशित करतो. कार्तिक महिन्यात तिळाच्या तेलाचा दिवा दान करणाऱ्या व्यक्तीने पाप नष्ट होतात, पूर्व संतुष्ट होतात आणि भगवान विष्णू स्वतः त्या व्यक्तीच्या जीवनात सौभाग्याचा दिवा लावतात. म्हणूनच आज संध्याकाळ झाली की भक्तीने दिवा लावा. त्या दिव्याच्या ज्योतीने देवाच्या चरणी नतमस्तक व्हा आणि म्हणा, हे प्रभू, या दिव्याच्या प्रकाशाने माझे मनही प्रकाशित होवो. हे दिवा दान तुमच्या जीवनातील सर्वात मोठे पुण्य बनेल. मित्रांनो, दुसरे दान म्हणजे वस्त्रदान. प्रिय प्रेक्षकांनो, कार्तिक महिन्यात केलेले प्रत्येक दान अद्भुत परिणाम देते, परंतु वस्त्रदान हे असे पुण्यपूर्ण कृत्य आहे जे एखाद्या व्यक्तीमध्ये दया, करुणा आणि नम्रतेचा प्रकाश जागृत करते. हे केवळ वस्त्रदान करण्याचे कृत्य नाही, तर तुमच्या जीवनात उबदारपणा आणि आधार देण्याचे माध्यम आहे.
शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की वस्त्रम ददती सौख्यय आयुष्य च कीर्तम. वस्त्रदान करणाऱ्यांना सुख, दीर्घायुष्य आणि कीर्तीचे आशीर्वाद मिळतात. कार्तिक महिन्यात जेव्हा थंड वारे वाहू लागतात आणि सकाळी दवबिंदू मोत्यांसारखे जमिनीवर पडतात, तेव्हा तेच दव गरीब व्यक्तीच्या शरीरावर एक सुखदायक शीतलता बनते. अशा वेळी जर कोणी गरजू व्यक्तीला कपडे घातले तर ते फक्त कपडे देत नाहीत, तर ते स्वतः देवाला झाकतात. भक्तांनो, हा तो काळ आहे जेव्हा देवाच्या दृष्टीने एक लहान दान देखील महत्त्वाचे बनते. भगवान विष्णू स्वतः म्हणतात, जो कोणी माझे कोणतेही रूप झाकतो मी त्याला माझ्या वैकुंठात स्थान देतो. आणि आपल्याला माहिती आहे की देव प्रत्येक जीवात राहतो. रस्त्याच्या कडेला थंडीत थरथरणाऱ्या एका गरीब वृद्धाची कल्पना करा. त्याच्या डोळ्यात भीती नाही, पण आशेचा एक किरण आहे. कदाचित कोणीतरी येऊन त्याला लोकरीचे ब्लँकेट देईल आणि जेव्हा तुम्ही त्याला ब्लँकेटने झाकण्यासाठी जाता तेव्हा तो तुमच्या पायांना स्पर्श करतो. त्याच्या ओठातून फक्त दोनच शब्द बाहेर पडतात, देव तुम्हाला आशीर्वाद देवो. तुम्हाला माहिती आहे का की हा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलू शकतो? कारण भुकेल्या किंवा थरथरणाऱ्या व्यक्तीच्या तोंडातून येणारा आशीर्वाद थेट स्वर्गात जातो आणि लक्ष्मीच्या रूपात परत येतो. पुराणात सांगितले आहे की एखादा एका ब्राह्मण कुटुंबातील एका महिलेने कार्तिक महिन्यात तिच्या पतीसाठी साठवून ठेवलेला लोकरीचा ब्लँकेट एका ऋषीला दान केला. त्या रात्री ती झोपी गेली तेव्हा तिला स्वप्नात भगवान विष्णू दिसले. ते हसत होते आणि म्हणत होते, तुम्ही आज मला झाकले आहे, म्हणून आता मी तुमचे घर कधीही रिकामे राहू देणार नाही. दुसऱ्याच दिवशी कुटुंबाला नगराच्या राजाकडून संपत्ती, सन्मान आणि अन्न मिळाले. प्रिय भक्तांनो, कपडे दान करणे म्हणजे केवळ कपडे दान करणे नाही, ते अहंकाराचा त्याग करणे आहे. खरे दान तेच आहे जे ढोंग न करता केले जाते, जे हृदयातील करुणेतून येते आणि तुम दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आणते. म्हणून कार्तिक महिन्याच्या या शेवटच्या दिवसात जर तुमच्याकडे एकही नवीन कपडे, शाल, धोतर किंवा साडी असेल तर ते गरीब, वृद्ध किंवा विसरलेल्या व्यक्तीला दान करा. कारण जे शरीर झाकते ते देवाला प्रिय बनते, तसेच जे मन झाकते ते देखील देवाला प्रिय बनते. देवी लक्ष्मी स्वतः अशा व्यक्तीच्या दारात येते आणि म्हणते, जिथे करुणा असते तिथे मी कायमची राहते.
म्हणून भक्तांनो, कार्तिक महिन्याच्या या शुभमुहूर्तावर कपडे दान करा. हे दान तुमच्या घरातून गरिबी दूर करेल, हे तुमच्या वंशाला समृद्ध करेल आणि तुम्हाला कोणत्याही सोन्यापेक्षा किंवा रत्नापेक्षा श्रेष्ठ शांती देईल. मित्रांनो, तिसरे दान म्हणजे अन्नदान. प्रिय प्रेक्षकांनो, सर्व दानांमध्ये सर्वोत्तम आणि सर्वात पवित्र दान म्हणजे अन्नदान. धार्मिक ग्रंथांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की अन्नदान हे जगातील सर्व दानांमध्ये सर्वोत्तम आहे, कारण अन्न हा जीवनाचा आधार आहे. जो व्यक्ती भुकेलेल्यांना अन्न देतो तो कोणत्याही मानवाला नाही तर स्वतःला देवाला तृप्त करतो. कार्तिक महिन्यात जेव्हा विश्वाची ऊर्जा सर्वात शांत आणि दिव्य असते तेव्हा अन्नदान केल्याने असंख्य जन्मांचे पाप नष्ट होतात. म्हणून असे म्हटले जाते की कार्तिके अन्नम दत्तवा कोटी यज्ञ फलम लभत. कार्तिक महिन्यात अन्नदान करणाऱ्या व्यक्तीला हजारो यज्ञांइतके पुण्य मिळते. प्रिय भक्तांनो, अन्नदान करणे म्हणजे फक्त अन्न देणे नाही, ती एक भावना, त्याग आणि करुणेचे एक रूप आहे. अन्न मिळाल्यावर भुकेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जे समाधान दिसते ते देवाकडून आलेले आशीर्वाद आहे आणि ज्याला हे आशीर्वाद मिळते त्याला कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. पुराणात एक कथा आहे. मधुकर नावाचा एक साधा शेतकरी होता. त्याचे कुटुंब खूप गरीब होते, पण त्याचे हृदय खूप उदार होते. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी त्याच्याकडे फक्त एक मूठभर तांदूळ शिल्लक होते. तेवढ्यात एक भुकेलेला साधू त्याच्या दारात आला आणि अन्न मागितले. मधुकरची पत्नी म्हणाली, आपल्या मुलांना मिळणारे हे शेवटचे जेवण आहे. पण मधुकर म्हणाला, जर आपण आज भुकेल्या व्यक्तीला अन्न दिले नाही तर ते अन्नही वाया जाईल. त्याने भिक्षूला तांदूळ दिले. रात्री दोघेही झोपले तेव्हा भगवान विष्णू त्याच्या स्वप्नात प्रकट झाले आणि म्हणाले, मधुकर, आज तुम्हाला दिलेले अन्न माझ्यापर्यंत पोहोचले आहे. आता तुझ्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. दुसऱ्या दिवशी त्या शेतात सोन्याचे नाणे असतील. तेव्हापासून असे म्हटले जाते की अन्नम ब्रह्म स्वरूपम, अन्न हे देवाचे सार आहे. प्रिय भक्तांनो, जर एखाद्या व्यक्तीने कार्तिक महिन्यात ब्राह्मण, ऋषी, कोठ्याला किंवा गरीब कुटुंबाला अन्नदान केले तर त्यांचे पूर्वज समाधानी होतात. त्यांचे घर अन्नाने भरलेले असते आणि भगवान विष्णू स्वतः त्या ग्रहाला आशीर्वाद देतात. हे दान इतके पवित्र आहे की त्याला जीवदान, जीविका देणे म्हणतात, कारण ते एखाद्याचे जीवन वाचवते.
अन्नदान करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही अनादराने देऊ नका. नेहमी प्रेमाने, नम्रतेने आणि भक्तीने द्या. जेव्हा तुम्ही भुकेल्या व्यक्तीला अन्न देता तेव्हा असे समजू नका की तुम्ही त्याला मदत केली आहे, तर देवाने तुम्हाला त्याचे साधन बनवले आहे असा विश्वास ठेवा. प्रिय प्रेक्षकांनो, जेव्हा तुम्ही घरी अन्न शिजवता तेव्हा त्या अन्नाचा काही भाग गाय, पक्षी किंवा भुकेल्या व्यक्तीला द्या, कारण जो व्यक्ती आपल्या अन्नाचा काही भाग इतरांसाठी ठेवतो त्याचे घर नेहमी समृद्ध राहते. कार्तिक महिन्यात अन्नदान केल्याने व्यक्तीचे भाग्य उजळते, जीवनातून गरिबी नाहीशी होते आणि त्याच्या वंशातील कोणीही कधीही उपाशी मरत नाही. असे म्हटले जाते की अन्नम ददती या भक्तस विष्णू लोकम वज्रती. जो भक्तीने अन्नदान करतो तो विष्णू लोकाची प्राप्ती करतो. म्हणून प्रिय भक्तांनो, जेव्हा कार्तिकचा हा पवित्र महिना संपणार असेल तेव्हा स्वतःच्या हाताने एखाद्याला अन्न द्या, कारण तो क्षण तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी पूजा बनेल. शेवटी फक्त लक्षात ठेवा, दिवा अंधार दूर करतो, कपडे थंडी दूर करतो, पण अन्न भूक भागवते आणि हा सर्वात मोठा धर्म आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.